हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये welcome आहे. बघा अशा प्रकारचं आमच्या इकडं काम चालू आहे रोडाचं, रोड बनवतायत. लाईक कमेंट करा. कसं आहे कांदा? तर चला लवकर लवकर या. अशा अशा प्रकारचं बघा आमच्या इकडं रोडचं काम चालू आहे. अर्धा झालाय, अर्धा बाकी आहे. नक्कीच तुम्हाला आपल्या लाईव्हच्या माध्यमातून तो पण पुरा रोड दाखवू. रोडचं काम चालू आहे. चला लवकर लवकर या फॅमिली, सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. पटापट लाईव्ह मध्ये यायचंय, लाईक डन करायचंय, कमेंट बॉक्स मध्ये यायचं. तुम्ही सर्वजण आपल्या लाईव्ह बघताय, कमेंट करून नक्की सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असतात तर चॅनलला सब करून ठेवा. बाकी काय म्हणता, बाकी काय चाललंय सगळ्यांचं? या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये, सगळ्यांचंच welcome आहे. आता मी चालले शाळेमध्ये प्रज्ञा आणि दादूला आणायला. लागायला लागले. चला पटापट या. सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. तुम्ही सगळेजण आपल्या लाईव्ह कुठून बघता नक्की सांगा. नवीन असतात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सगळ्यांची चाय पाणी नाश्ता झाला का नक्की सांगा. या नावा माय सगळ्यांनी लवकर लवकर. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. लाईक कमेंट करा सगळ्यांनी. हाय बाय, हाय राणी, हाय म्हणते, बोल ना. झाली का तुझी चाय पाणी नाश्ता, चहा पाणी झाली का? शाळेत चालले दादू आणि प्रज्ञाला आणायला. गाड्या खूप चालू आहेत. आता मला रोड क्रॉस करायचा आहे, त्या साईडला जायचं. कुठे बाहेर चालली का नाही? अं, नाही बाहेर नाही चालले, शाळेत चालले. दादू आणि प्रज्ञाला घेऊन यायला शाळेत.
आता आपण जाऊ पलीकडं. इकडे पण आपल्याला रोड क्रॉस करायचा आहे. लाईक कमेंट करा सगळ्यांनी. चला लवकर लवकर. आणि खूप खूप ऊन लागतंय बरं का, त्यासाठी मी पुढचा कॅमेरा केला नाही. ऊन लागतंय तर उन्हामध्ये पाठीमागचाच कॅमेरा चालू केलाय मी. आणि रोज दुपारचा मी पाठीमागचाच कॅमेरा चालू करतो. पुन्हा सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये welcome welcome. कशा आहात तुम्ही सर्वजण नक्कीच सांगा. कमेंट बॉक्समध्ये यायचे सगळ्यांनी. चला लवकर लवकर सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये welcome. Like करा, कमेंट बॉक्समध्ये या फटाफट. बघू अजून आलं नाही युट्यूब चॅनल कोणी, वाट बघू आपण. लाईक कमेंट करा बरं. शिशीवरून बघू नका, कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी.